बातमी आहे धामनखेल येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची. धामनखेल येथे पहिली ते सातवी पर्यंत जिल्हा परिषदेची शाळा भरते. मात्र या प्राथमिक शाळेची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. निकृष्ट दर्जाचं काम झाल्याने वर्गखोल्या धोकादायक झाल्या आहेत, तर इमारतीचे वासे कुजल्याने इमारत ढासळण्याचा धोका निर्माण झालाय. दरम्यान 8 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेच्या फंडातून बांधलेल्या वर्गखोल्याही शेवटचा घटका मोजत असल्याने मुलं वर्गात कशी बसायची असा सवाल व्यक्त होतोय. 15 वर्ष झाल्याशिवाय खोल्या दुरुस्त करण्याची तरतूद जिल्हा परिषदेकडे नसल्याने पावसाळ्यात इमारत धोकादायक ठरण्याची शक्यता व्यक्त होतीये. Aapla Awajचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी या शाळेचा घेतलेला आढावा पाहूयात.
सरपंचांनी चांगलं काम नाही झालं म्हणून कॉन्ट्रॅक्टदाराशी बरेच वाद चालली होती.
कोण होतं ठेकेदार माहिती आहे?
ठेकेदाराचं मला नाव नाही सांगता येणार, पण ठेकेदारांनी चांगलं काम केलं नाही याच्यावरून बराच वाद चालला होता. सरपंचाचा वगैरे गावच्या लोकांचा असा वाद चालला होता.
काय वादाचं कारण काय असेल?
म्हणजे हेच असं की चांगली त्यांनी क्वालिटीचं काम केलेलं नाही, सिमेंटच वापरलं नाही, वाळूसुद्धा त्यांनी 2 नंबरची वाळू वापरलेली आणि काम व्यवस्थित झालेलंच नाही. म्हणजे पहिली गोष्ट अख्खा निधी शासनाचा हा फेल गेलेला आहे.
किती वर्षापूर्वी काम झालं याचं?
हा तर एक 7 ते 8 वर्ष झालेले आहे या खोल्यांना म्हणजे.
मग एवढ्या कमी वेळात ती शाळा गळायला कशी काय लागली?
हो, तेच ना, म्हणजे त्याचं मटेरियलच वगैरे व्यवस्थित चांगले वापरलेलं नाही. त्याचे कॉलम म्हणजे लोखंड वगैरे चांगले वापरलेलं नाही. इथं खाली त्याला पायासुद्धा व्यवस्थित झालेलं नाही इथे. आणि वर्षभरातच एक पावसामध्येच त्या खोल्या खराब व्हायला लागलेल्या आहे. आणि आता तुम्ही बघताय स्वतः का ते खोल्या पूर्ण दुरुस्त झाली. आणि अंगणवाडीची किंवा पहिलीची, दुसरीची, सातवीची जर मुलं बसली आणि ज्यावेळेस पाऊस असतो तर स्लॅबवरून पडतो खाली, अक्षरशः मुलांच्या अंगावर पाणी, खाली लादी वल्ली होती, मुलांना उठून दुसरी कोरड्या जागेत बसवावं लागतं. म्हणजे फार वाईट परिस्थिती आहे तशी पाहिली तर आता शाळेची. आणि त्यासुद्धा शाळा आहेत त्या बी खूप जुन्या शाळा आहेत, त्याच्यावर आपले कौले घालून डागडुजी करून त्या शाळेचं आपण ते सध्या तात्पुरते म्हणजे केलेलं आहे. पण हे काम म्हणजे खूप खराब झालेलं काम आहे. पावसाळ्यात त्याचं खूप गळती शाळा, स्लॅब गळतो, मुलांना बसायला खाली पाणी असतं वगैरे वगैरे, स्लॅब कोसळतो, असं झालेलं आहे. कॉन्ट्रॅक्टदारांनी काही चांगल्या पद्धतीचं काम केलेलं नाही.
शाळा बांधून किती दिवस झाले?
शाळा बांधून साधारण आता 4 ते 5 वर्ष झालेली आहे म्हणायचं, पण तरी बी त्याची दुरावस्था झालेली आहे अशी. असं
जिल्हा परिषद सदस्य कोण इकडे?
आशाताई होते, पण आता नवीनच दुसरे आलेले आहे, पारखे.
मग त्यांच्या कानावर हा विषय घातलाय का तुम्ही शाळेचा?
हो, आम्ही त्यांच्या कानावर घातलेला विषय आहे, ते पाहणी वगैरे करून गेलेले आहे. आणि ते म्हणले आता पुढचा विचार व्यवस्था आपण केलेली आहे. तसे ग्रामपंचायतीने आम्ही ठराव वगैरे दिलेले आहे शाळेचे वगैरे, काही असे मुलांची व्यवस्था नाही म्हणून असे.
इथं कितवीपासून तर कितवीपर्यंत वर्ग भरतात?
इथं आत्ता पहिलेपासून तर सातवीपर्यंत वर्ग भरतं. वरती हायस्कूलसुद्धा आहे, 8वी ते 10वीपर्यंत हायस्कूल आहे. हायस्कूलचीसुद्धा वाईट परिस्थिती आहे. हायस्कूलला पाणी नाही प्यायला, परत वर्गसुद्धा नाही हायस्कूलच्या मुलांना बसायला, ते मंदिरात वगैरे बसतात. तसंच ग्रामपंचायतीची मालमत्ता आहे, पण ती बी जुनी खोली असल्याकारणाने त्याची कौलं वगैरे फुटलेली आहे वादळाने, गळती शाळा खूप. तसं ग्रामपंचायत काही फारसा मोठा निधी आलेला नाही अजून बनवायला.
आणि आता नवीन इमारतीचं, अंगणवाडीच्या इमारतीचं काम चालू आहे. तर आता ते कॉन्ट्रॅक्टदार तिथं आहे, काम चालू वगैरे आहे.
काय आता शाळेची दुरावस्था आहे, तुम्ही काय मागणी कराल?
आमचं असं एकच म्हणणं आहे, शाळेला खूप जागा बिगा सगळं काय मोठे आहे, सगळं आहे. फक्त ह्या जुन्या पुराणे काळातल्या खोल्या बांधलेल्या आहेत, त्या बी मोडकळीस आलेल्या आहेत आणि त्यांची फार
ही जी जुनी शाळा जी आहे ही किती वर्षापूर्वीची आहे?
ही फार म्हणजे लय जुनी शाळा आहे. ते आमचे आजा पंजा वाडवडील ह्या शाळेत शिकलेले, आम्ही इथंच शाळेत शिकलो. मी इथंच ह्याच शाळेत शिकून मी आता गावातच नोकरी करतोय ग्रामपंचायतमध्ये.
नाही, मग आता हे जे आहे त्याचे खांब वगैरे किंवा त्याचे वासे तुटायला झाले, कुजलेत,
हो, हे फार पूर्ण जीर्ण जीर्ण झालेले आहे, ते मोडकळीस आलेले आहे. हो, मुलांच्या जीविताला धोकाच आहे.
म्हणजे
कधी बी ते कौलं ढासळू शकतात. आता मध्यंतरी वादळ झाले त्यावेळेस पूर्ण कौलं ढापे आता त्याचं आम्ही आणून बसवलेलं आहे.
जुन्नर तालुक्याच्या शिवनेरी किल्ल्याच्या अगदी 4 किलोमीटर अंतरावर धामनखेल हे गाव आहे. या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा आहे. एक इमारत जुनी आहे, ती मोडकळीस आलेली आहे. एक 8-10 वर्षापूर्वी एक नवीन इमारत बांधलेली आहे. मात्र याही इमारतीचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे विद्यार्थ्यांना या खोल्यांमध्ये बसणं अवघड आहे. माझ्यासोबत धामनखेलचा एक युवा कार्यकर्ता आहे. काय नेमकं घडलंय, कुठं गोड पेंड खातंय, कोणी पैसे खाल्लेत, काय व्हायला हवं, आपण जाणून घेऊयात. काय सांगशील तू, काय घडलंय नेमकं इथं?
साहेब, एक 8 ते 10 वर्षापूर्वी 2005 आणि 2006 या साली अनुक्रमे 2-2 खोल्या जिल्हा परिषदेकडून सर्व शिक्षा अभियानातून आपल्याला जिल्हा परिषद शाळेसाठी मिळाल्या होत्या. त्यामध्ये काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळं त्या खोल्या ठेकेदार हा एक बिहारी होता आणि एक आयर म्हणून होता.
कोण ठेकेदार होता?
तर आम्ही माहिती वगैरे घेतलेली आहे त्याची. आणि
नाही, मग एवढं निकृष्ट दर्जाचं काम सुरू असताना तुम्ही जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं का नाही?
त्यावेळेस आम्ही छोटे होतो, आम्ही पाहत होतो आमच्या डोळ्यांनी काम किती निकृष्ट दर्जाचं होते. पण त्यावेळेस असणारे सरपंच, मुख्याध्यापक आणि जी मंडळी असतील त्यांनी संगनमताने आमच्या डोळ्यासमोर म्हणजे माती मिश्रित वाळूचं काम चालू होतं आणि अशा कामाच्या परिस्थितीमध्ये ते स्लॅब अक्षरशः गळतात, पावसाळ्यामध्ये मुलांना बसता येत नाही, अत्यंत दयनीय अवस्था आहे. शाळेमध्ये 110 120 असा पट असायचा पूर्वी, 150पर्यंत, तो आता 100वरती आलेला आहे. सध्या शाळेच्या कॉम्पिटिशनला शिवनेरी फाउंडेशनची शाळा असेल तिथं मुलांना फुकट शिक्षण आहे, हिरा इंग्लिश मीडियम इंग्रजी शाळांचा दर्जा आहे. त्या तुलनेत इथं मुलांना बसण्याची गैरसोय. आमच्या गावातील दानशूर व्यक्तिमत्व बाळशीराम शेठ वरपे यांच्या स्मरणार्थ त्यांनी एक खोली दिलेली आहे ई लर्निंगसाठी, परंतु आत्ता ज्या खोल्या आहेत त्या अत्यंत निकृष्ट दर्जाच्या आहेत. या शाळेमध्ये 50 ते 60 या पट्टीमध्ये ठाकरवाडी कुसूरची इथून आमच्या शाळेला मुलं आहेत म्हणून शाळा व्यवस्थित चालू आहेत. आदिवासी विद्यार्थ्यांची संख्या ही 50% जास्त आहे. त्यामुळे आम्ही एम्पथी फाउंडेशन यांच्याकडे देखील मागणी केली होती, त्यांच्याकडे प्रस्ताव वगैरे दिला होता आम्ही का आम्हाला खोली मिळावं म्हणून.
जिल्हा परिषदेच्या फंडामधून या शाळेच्या खोल्या बांधल्यात. जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांच्या कानावर हा प्रकार का नाही घातला?
ताईंच्या कानावरती प्रकार घालून आम्ही मान्य जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शुक्राचार्य वांजळे शिक्षण समितीचे पदसिद्ध अध्यक्ष होते, त्यांच्यापर्यंत आम्ही हा प्रकार घेऊन गेलो होतो. त्या ठिकाणी बाब अशी आहे, 15 वर्षापर्यंत खोल्यांना सर्व शिक्षा अभियानातून ज्या खोल्या मंजूर झाल्यात त्या खोल्यांना 15 वर्षापर्यंत आपण निधी देऊ शकत नाही. आपण खोल्यांना आता 2005 नंतर हे 12 वर्ष झालीत, अजून 3 वर्ष त्यांना बाकी, 3 ते 4, ह्या खोल्यांना 3 वर्ष, ह्या खोल्यांना 4 वर्ष, असे 3-4 वर्ष बाकी असल्यामुळं आपण तिथं काही करू शकत नाही.
मग ती बाजूला एक जुनी इमारत आहे, ती इमारत पण मोडकळीस झाली, त्याचे वासे खराब झालेत, तुळया खराब झाल्यात, तिथे पण विद्यार्थ्यांना धोका होऊ शकतो. ती इमारत दुरुस्त का करत नाही?
साहेब, विषय असा आहे, एकदम आम्ही एम्पथी फाउंडेशनच्या माध्यमातून विचार चालला होता आमचा, परंतु आता खासदार साहेबांकडे पण गेलो होतो आम्ही, त्यांनी आम्हाला 2 खोल्या देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. शाळेच्या मागं भरपूर जागा रिकामी आहे, आमचं असं नियोजन आहे की तिकडे खोल्या बांधावं म्हणजे पुढे जागा रिकामी होईल. त्या खोल्या ह्या खोल्यांपेक्षा व्यवस्थित स्थितीमध्ये आहेत, त्यांना 2-4 वर्ष अजून काही धोका नाही आहे तसा, 2 वर्ष.
आशाताई बुचके आपल्या कामाचा गावगाव खूप चांगला आहे, आपण लक्ष द्यायला हवं. शिक्षणासारख्या पवित्र ठिकाणी जर खाबुगिरी होत असेल आणि आपल्यासारख्या राजकारणी मंडळींचं जर याकडे दुर्लक्ष होत असेल, केवळ 15 वर्ष या इमारतीला झाले नाही म्हणून ही इमारत दुरुस्त करणार नाही, जर उद्या दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, याचा जाब मात्र आपल्याला विचारला जाईल. जिल्हा परिषदेचे मस्तवाल अधिकारी आणि या भागातले जिल्हा परिषद सदस्य गुलाबराव पारखे, जरा या धामणखेलच्या शाळेला भेट द्या आणि या शाळेची काय अवस्था आहे ती एकदा पहा. नाही तर केवळ आपल्याला जनतेने निवडून दिलंय ते केवळ मौज मजा करण्यासाठी नाही, तर जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. जरी या मुलांचा प्रश्न सुटला नाही, उद्या दुर्घटना काही घडली तर याची जबाबदारी आपल्यावर राहील. सुरेश वाणी, Aapla Awaj, धामनखेल.